हा, आता कर.
हे बघ, याच्यात बघ ना, कॅमेऱ्यामध्ये बघ ना, दिसतंय ना.
ट्रॅफिक आ गया ना.
हात कर. मला व्हिडिओ करायचे.
हा, इकडं सायकल आणली तर किती पळल. काय गर्दी आहे, तुफान गर्दी आहे. आज मंगळवार आहे ना, आज गर्दी जादा आहे.
आईचाच वार आहे ना.
देवीचा वार आहे आज. मी आले सप्तशृंगी गडावर. वणीला सप्तशृंगी गड. बघा किती गर्दी आहे. इकडनं पण रस्ता आहे वाटतं जायला. हा, गाड्या भरपूर.
आंघोळीला.
पाटेवर म्हणते, बघा ना किती छान आहे.
आई, बेल्ट घ्यायचं नाही का याचा?
हा. चला पुढे चला.
एवढं छोट, एवढंच आहे.
खाली खोल असेल. ए, कछुआ बघतात.
कुठे कुचवा?
ते बघ, टॉर्टोईज, टॉर्टोईज.
बाबा, इकडे रे बाबा. कुठे कुठे?
अरे कुंड. आराध्य, एक साईडनी हो. आरुषी, मी तुला आता फटकी ना. थांब जरा.
हर हर गंगे. रेणुका माता की जय, सप्तशृंगी माता की जय. हा हा, पाण्यामध्ये जायचंय, शर्ट काढून जायचंय. थांबा मग थोडं.
बाबा कुठे आहे?
आहे ना.
कुठं?
अरे आले हो.
लईच उड्या आणल्या तिनं.
हा, लयच मजा केली तुम्ही.
तिच्या बापाला टाकून दी.
काय लयच मजा केली तुम्ही.
आई, मला पण जायचं होतं त्याच्या.
इकडचं वातावरणच खूप भारी हो.
मग
भाग आपला म्हणजे असं हे पण डोंगराळ भाग आहे. पण ते devi बोगदा तोडून आली, तो बोगदा इकडे आहे का?
हा, ते पुढं आहे, मला पाहायचं होतं तुम्ही.
आहे ना, आरपार आरपार बोगदा आहे.
हा, मग ते खानदेशातून येईल ना.
हा, माय सासरकडून.
ते काय आलं? हा, मामा पोच करायला आली होती. हा, इकडं असेल ते घाटातून येताना दिसतंय ते.
का इथं होता का काय काय माहिती.
नाही नाही, घाटातून येताना नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नाही. हा.
हा, तिकडनं आली ती आणि इथं येऊन डायरेक्ट असं हेच झाली.
पोरगी कुठं आहे?
आहे ना.
आई, मला दिसला होता तो बुद्ध.
कुठं?
असं आहे ना मामा, एवढा मोठा डोंगर आहे आणि त्या डोंगराला आरपार बोगदा आहे.
हा. हो.
तो बोगदा कुठे आहे हो?
इकून तिकडं दिसतंय त्याच्यातून.
खाली आहे का? येतानी दिसतो का तो?
आई
हा, घाटातून येताना दिसतो ना.
मग आपल्याला जातानी दिसेल तो बोगदा.
आई, मला दिसला होता. हे पाय, असं असतो ना.
हा,
हा, बोगदा होता
मला दिसलं.
कोणी कोण आता
आपण ज्या साईडला बसलो होतो त्या साईडला.
मी पाहत होतो, पण ते काय मला दिसल. पाहू आता आरुषी जन्माय फोटो.
दिसल. इथून गड किती छान दिसतोय.
इकडे तिला धर हाताला,
सप्तशृंगी माता की जय.
तिला हाताला धरी
आई, काय झालं होतं?
पडशील.
इकड नाही बाई, चल. इकडनंच पायऱ्या, इकडनं पण पायऱ्या होत्या पहिल्या जुन्या.
हा, जायला वर
जायला वर त्याच पायऱ्यांचा वापर करून हे बनवलं.
बरोबर बनवलं.
हे काय झटक्यात 5 मिनिटात नेऊन घालतो.
अरे, एका याच्यात 10,000 रुपये.
दीदी, इकडे ये, चाल.
उभी राय वर.
मोबाईल नाही चालत.
माताचा घे.
आरुषी, आरुषी इकडे.
मागा मागा ती मुलगी.
चल, हाय, हाय. आरुषी, चाल.